नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत आई आजीच्या पद्धतीने केली जाणारी तिखट शेव. इथं मी अगदी साध्या सोप्या टिप्सही ही शेव कशी करायची ते सांगितलेले आहे. यात मी जराही सोडा न वापरता ही शेव मस्त कुरकुरीत कशी करायची ते सांगितलेले आहे आणि शेव अजिबात तेलकट होत नाही. काही वेळेला काहींची शेव ही तेलकटही होते आणि कच्ची राहते किंवा तळाला जाऊन बसते आणि कडक होते आणि बऱ्याच अशा चुकाही होतात, तर त्या होऊ नये यासाठी मी काही टिप्सही सांगितलेले आहेत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मस्त तिखट शेव करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आपण बघूया. तर इथं मी घेतले आहे अर्धा किलो बेसन पीठ. इथं मी मार्केटचं विकत मिळतं ते पीठ घेतलेलं आहे. जे रेडीमेड बेसन पीठ मिळतं ते घेतलेलं आहे इथं मी. तुम्ही घरचं बेसन पीठ घेतलं तरी चालेल. तर असं हे विकतचं बेसन पीठ थोडंसं बारीक असतं. तर आता आपण इतर साहित्यही बघूया. तर इथं मी एक चमचा हळद पावडर घेतलेली आहे. आपल्याला जास्त हळद पावडरही घ्यायची नाही. नंतर दीड ते दोन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. एक चमचा जिरे घेतलेले आहे. एक चमचा ओवा घेतलेला आहे. नंतर दोन टेबलस्पून इथं मी तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला मोहन द्यायसाठी लागणार आहे आणि तेल थोडंसंच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. नंतर इथं पीठ आहे ते मी चाळणीने गाळून घेणार आहे आणि जिरे आणि ओवा आहे त्याही मिक्सरमधनं बारीक करून त्याची पावडर करून घेणार आहे आणि तेलाही चाळणीने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे ते साच्यामध्ये अडकत नाही. आता आपण अगोदर पीठ चाळणी चाळून घेऊया. तर इथं मी पीठ गाळण्यासाठी काय केलं आहे, तर एक मोठी परात घेतलेली आहे आणि एक चाळणी घेतलेली आहे. त्यामध्ये आता आपण थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित चाळणीने गाळून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने असे वर गोळे राहतात, म्हणजे पिठामध्ये असे गोळे राहिले तर ते चमच्याने व्यवस्थित असे दाबून घ्यायचे, म्हणजे ते लवकर मुरतात आणि जे पीठ आहे ते गाळल्यामुळे ना एकदम मस्त त्यामध्ये हवा शिरली जाते आणि छान असे मस्त खुसखुशीत आपले हे शेव तयार होतात. अजिबात ते कडक वगैरे पडत नाही. तर बघा, अशा पद्धतीने गाळून घ्यायचं, म्हणजे वर थोडासा असा जो जाडसर भाग असतो तो राहून जातो आणि काही कचरा वगैरे असेल तोही निघून जातो. तर बघा, याच पद्धतीने मी राहिलेलं पीठही सगळं गाळून घेतलेलं आहे आणि आता आपण काही जे साहित्य आहे ते टाकून घेणार आहोत. इथं आपण जे जिरे होते ते मी बारीक करून घेतलेलं होतं त्याची पावडर आणि तीही गाळणीने गाळून घेतलेली होती, ती टाकून घेतलेली आहे. ओवाही गाळून घेतलेले आहेत आणि त्याही टाकून घ्यायचे आहेत. नंतर यामध्ये हळद पावडर टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेणार आहोत. तर लाल तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं मी दीड ते दोन चमचे घेतलेले आहे आणि लाल तिखटही बारीकच घ्यायचं आहे, असं जाडसर वगैरे घ्यायचं नाही. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे मी थोडंसं. नंतर यामध्ये मी मीठ टाकून घेते. तर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर असं मी हातानेच हे मीठ टाकून घेते. साधारण हे मीठ दोन ते अडीच चमचे असेल. नंतर आता हे सगळं जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये आता यामध्ये आपण तेलाचं मोहन टाकून घेणार आहोत. तर त्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल जास्त आपल्याला कडकडीत गरम करायचं नाही, तर मी मध्यममध्येच असं गरम करून घेतलेलं आहे, त्यामुळे ही मस्त असे शेव कुरकुरीत येतात. तर आता बघा तेल व्यवस्थित टाकून झालेलं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. थोडंसं तेल गरम आहे त्यामुळे मी चमच्याने करते, नंतर हाताने व्यवस्थित हे चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे. जास्तही आपल्याला पिठामध्ये असं रगडून वगैरे लावायचं नाही, तर थोडंसं पिठामध्ये हे सगळं सगळीकडे लागलं पाहिजे एवढंच आपल्याला मिक्स करायचं आहे. आता बघा आपलं हे जे मोहन आहे ते लावून झालेलं आहे आणि आता आपण शेवसाठी जी कणिक आहे ती मळून घेणार आहोत. तर त्यासाठी असं थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे बेसन पीठ असल्यामुळे थोडं हाताला चिकटतं ते, त्यासाठी मी असं चमच्यानेच हे व्यवस्थित मिक्स करून कणिक मळून घेते. हे बघा या पद्धतीने. जर हाताने व्यवस्थित मळता येत असेल तुम्हाला तर तुम्ही हाताने मळू शकता. तरी असं थोडं थोडं पाणी टाकत ही कणिक मळून घ्यायची आहे. तर आपल्याला जास्त घट्टसर अशी कणिक मळायची नाही आहे. तर हे बघा असं पातळ असं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे तरच आपले शेव असे नरम येतात. एकदम नरम नाही तर एकदम मस्त कुरकुरीत येतात. तर हे बघा या पद्धतीने असं थोडंसं रगडून घ्यायचं आहे आणि जर आपल्याला अजून घट्ट वाटत असेल तर थोडं थोडं यामध्ये पाणी टाकत जायचं आहे आणि हे मळत जायचं आहे. तर बघा मी असं थोडं थोडं पाणी टाकत हे व्यवस्थित सॉफ्ट असं करून घेते. तर तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे. हे बघा असं थोडंसं पातळ आहे आणि हे बेसन पीठ आहे त्यामुळे थोडंसं फुलतं. त्यासाठी शेव पाडत असताना थोडंसं कोरडं झालं तर थोडं थोडं पाणी टाकत जायचं आणि ते व्यवस्थित बॅटर तयार करून घ्यायचं. तर आता बघा हे आपलं मिश्रण तयार आहे. आता मी तुम्हाला साचा दाखवते. तर इथं बघा हा स्टीलचा साचा घेतलेला आहे आणि ही शेव पाडण्याची चकती घेतलेली आहे. तर ही मध्यममध्येच शेव पाडण्याची चकती घेतलेली मी. तीन प्रकारच्या चकत्या मिळतात ह्या, मध्यम, जाड आणि एकदम बारीक अशी ही चकत्या मिळतात. तर मी मध्यममध्ये घेतलेले आहे आणि मी अजून थोडी यामध्ये बारीक चकतीचे शेव पाडून घेणार आहे. तर आता बघा हा जो साचा आहे त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे किंवा तुम्ही तेलही आतमध्ये टाकून घेऊ शकता, लावून घेऊ शकता. त्यामुळे शेव एकदम सहज अशी पाडली जातात, तयार होतात. आता हे जे मिश्रण आहे आपण ते साच्यामध्ये भरून घेणार आहोत. तर असं मी चमच्यानेच हे मिश्रण त्यामध्ये टाकून घेते. असं थोडंसं दाबून घ्यायचं आणि व्यवस्थित हे वरपर्यंत भरून घ्यायचं आहे. आता बघा थोडंसं मी वरतून अजून थोडं पाणी टाकून घेते, म्हणजे साचा एकदम व्यवस्थित बसतो आणि शेवही व्यवस्थित पडतात, तयार होतात. तर बघा आता मी साचा बंद करून घेते आणि आता आपण शेव पाडून घेणार आहोत. तर मी एका बाजूला तेल गरम करून घेतलेलं होतं. आपल्याला मस्त कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, जास्त धुवाधारही करायचं नाही, नाहीतर ते लवकर काळपट पडतात शेव. तर बघा या पद्धतीने असं गोल गोल फिरवत हे शेव तोडून घ्यायचे आहेत आणि जेव्हा आपण शेवचा घाणा सोडतो तेव्हा गॅस मोठा ठेवायचा आणि मगच शेव सोडायचे. घाणा आणि जास्त सोडायचा नाही, नाहीतर शेव कच्चे राहतात. शेव सोडल्यानंतर गॅस एक ते दोन मिनिटं मोठंच ठेवायचे, नंतर मध्यममध्ये करायचा, अगदी कमी पण नाही करायचा, नाहीतर शेव मऊ पडू शकतात. आता थोडी शेव कडक वाटायला लागली की तिला पलटून घ्यायची. या पद्धतीने अशी उलटपलट करत तिला दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अजिबात कमी करायची नाही. तर आता बघा शेव मस्त अशी तळली गेलेली आहे आणि तिला मी आता काढून घेते. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी मस्त कुरकुरीत आपली शेव तयार झालेली. आता मी इथं मध्यम चकली घेतलेली होती, तर त्यापेक्षा थोडी छोट्या साईजची ही चकली घेतलेली आहे आणि तिचे पण मी आता शेव तुम्हाला करून दाखवते. शेवचा घाणा सोडत असताना अगोदर मी थोडंसं तेल गरम करून घेतलं अजून आणि नंतरच मग ते शेव सोडून घ्यायचे. एक ते दोन मिनटं शेव सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मोठीच ठेवली आणि नंतर तिला असं उलट-पलट करत मध्यम आचेवर व्यवस्थित कुरकुरीत अशी शेव तळून घ्यायचे. तर बघू शकता आता मी जी लहान साईजची चकली घेतलेली होती त्याचे शेव तुम्हाला दाखवते. बघा किती छान दिसत आहेत आणि मस्त परफेक्ट असे शेव आपले तयार होत आहेत. तर इथं मी एक महत्त्वाची टीप तुम्हाला सांगते. तर शेव तळत असताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, कारण शेवचे जे मिश्रण असते ते पातळ असतं आणि शेव सोडताना गॅस कमी ठेवला आणि तेल कमी गरम असेल तर शेव सोडल्यावर ते तळाला जाऊन बसतं आणि शेव असे कच्ची राहतात आणि तेलकटही होतात, नरम होतात. तर त्यासाठी गॅसची फ्लेम थोडीशी मोठीच ठेवायची आणि कडक तेल गरम करून घ्यायचं. आता बघा असं एक एक करत आपले शेव मस्त तळले जात आहेत आणि मी आता या पद्धतीने सगळे शेव तयार करून घेतलेले आहेत. तर अर्ध्या किलोपासून मी एवढे शेव तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला आता मी शेव आहे ते थोडेसे चुरून दाखवते. तर बघा असं दोन्ही हातांमध्ये मी त्यांना चुरून दाखवते. तर आवाज तुम्ही बघू शकता, एकदम छान कुरकुरीत अशी शेव झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने जर हे शेव कराल तर मस्त कुरकुरीत अशी शेव तयार होतील. तर ही मी बारीक चकतीने केलेली शेव तोडून दाखवली तुम्हाला. तर इथं बघू शकता किती छान दिसतायत आपली शेव, अगदी मस्त कुरकुरीत तयार झालेली, अजिबात नरम वगैरे नाहीये किंवा कडकही नाही आणि तेलकटही अजिबात नाही. तर एकदम मस्त कुरकुरीत तिखट शेव आपली तयार आहे. याचं जे प्रमाण सांगितलेलं आहे तेही परफेक्ट असं आहे. तेव्हा एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.